नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी योगेश जातो तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या वायजी एज्युकेशनच्या युट्यूब चॅनलवरती आज दिनांक एप्रिल दोन हजार स्कॉलरशिप परीक्षेचा अंतरिम निकाल जाहीर होत आहे असं पत्र काल अनेकांच्या स्टेटसला अनेकांनी पाहिला तर आपला विद्यार्थी पात्र आहे का अपात्र आहे हे या निकालातून तुम्हाला कळणार आहे आता ते परपत्रक काय आहे या ठिकाणी तुम्हाला दिसते प्रसिद्धी पत्रक आहे एम एस सी स्कॉलरशिप ॲट द रेट जीमेल डॉट कॉम ईमेल ऍड्रेस आहे पुन्हा डब्ल्यू डब्ल्यू डॉट एम एस सी पुणे डॉट इन ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे हा त्यांचा दूरदर्वी क्रमांक आहे अंत नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा झाली होती पूर्व उच्च प्राथमिक शिक्षण परीक्षेत पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत आठवी अंतरिम निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेले पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा स्कॉलरशिप सॉरी शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवीचा अंतरिम निकाल म्हणजेच कसला तात्पुरत्या स्वरूपाचा निकाल हा आज शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डब्ल्यू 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 डॉट एम एस सी पुणे डॉट इन टी पी एस स्लॅश पप्स एम एस सी डॉट इन या परिषदेच्या संकेतस्थळावर घोषित करण्यात येत आहे शाळांना आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या मधून तसेच पालकांना आपल्या पाल्याचा निकाल संकेतस्थळावर पाहता येईल शाळेचा इंडिव्हिज्युअल प्रत्येक शाळेचा निकाल त्यांच्या शाळेच्या लॉगिनमध्ये आणि प्रत्येक पाल्याचा निकाल पालकांनी आपापल्या मोबाईलवरती याच वेबसाईटवर तुमचा सीट नंबर टाकून त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता खाली काय सांगितलंय विद्यार्थ्यांना गुण पडताळणी करून घ्यावायची असल्या संबंधित शाळांच्या लॉबिनमध्ये पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते चार मे या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देणार येणार आहे गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपर करता पन्नास याप्रमाणे शुल्काची शुल्का ऑनलाईन पेमेंटद्वारे करायचं आहे जर तुम्हाला या निकालावर आक्षेप असेल आज तुम्हाला खऱ्या अर्थात तुम्हाला पडलेले जे मार्क्स आहेत मला अंतरिम उत्तरसूची आली त्यानंतर अंतिम उत्तरसूची आली आणि त्याच्यानंतर आता अंतरिम निकाल म्हणजे तात्पुरत्या शब्दिकालचा आता तुम्हाला मी पहिल्यांदा म्हटले पात्र पात्र अनेकांना वाटतं पात्र म्हणजे आमच्या मुलाला स्कॉलरशिप मिळालेली आहे तर नाही लक्षात घ्या आणि अपात्र तर ह्याचा अर्थ काय मी दरवेळेस सांगत असतो पात्र म्हणजे पास आणि अपात्र म्हणजे नापास आता हे शब्द वापरता येत नाही शासनानं पास नापास हे शब्द काढून टाकलेले आहेत त्याच्याऐवजी पात्र अपात्र म्हणजे तुम्ही पास झालेला असाल तर तो पात्र नापास झाले असेल तर तुम्ही अपात्र असा अर्थ होतो लक्षात घ्या तुमच्या समोर निकाला पात्र असा विषय असेल तर अनेक स्टेटस लोक स्टेटस टाकतील माझा मुलगा स्कॉलरशिप लागला गुलावर उधळायचा डीजे लावायचा नाही तर, तर, तर पात्र म्हणजे पास झालेला आहे अंतिम निकालाच्या वेळी तुम्हाला गुणवत्ता याद्या प्रसारित होणार त्यावेळी तुमचा मुलगा तुमच्या असताना ग्रामीण शहरीचं काय मेरिट असेल तर त्या ठिकाणी त्या पद्धतीचं मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे लक्षात घ्या आणि याच्यावरती तुम्हाला काय अडचणी असतील अंतिम उत्तरसूचीप्रमाणे तुम्हाला मिळालेले गुण अंतरिम निकालामध्ये मिळालेले गुण जर त्यांची तफावत होत असेल तर मात्र तुम्ही त्या ठिकाणी एम एस सी पुणे यांना पन्नास रुपये प्रत्येक पेपरचे असे करून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करून तुम्ही तुमच्या तुम असणाऱ्या तक्रारी नोंदवू शकता कधीपर्यंत पंचवीस एप्रिलपासून चार मे पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे एवढ्यात मग ह्यामध्ये अजून काय अडचणी असतील विद्यार्थ्याचं नाव चुकलं असेल आडनाव चुकलं असेल वडिलांचं नाव आईचं नाव इत्यादी दुरुस्ती करण्यासाठी चार मे पर्यंतच मुदत तुम्हाला दिलेली आहे म्हणजे तुमची काय फॉर्म भरताना चुका झाल्या असतील त्या चुका सुधारण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य परिषद परिषद पुणेकडून तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे पुन्हा त्याच पद्धतीनं विविध मुदतीनं प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही तसेच शाळा माहिती प्रवृत्ता शाळेचे क्षेत्र ग्रामीण शहरी अभ्यासक्रमात दुरुस्ती करावाचे चा, असल्यास शाळा मुख्याध्यापकांच्या स्वाक्षरीने विनंती पत्र माहिती नमूद करायचे सदरचे पत्र पेल पी डी एस के डॉट कॉम या ईमेलवर चार मे च्या रोजी पाठवण्यात याव्या जर तुमचा ग्रामीण शहरीचा उल्लेख चुकला असेल फॉर्म भरत असताना त्याच्यावर असणारे मुख्याध्यापकांचं पत्र तुम्ही काय करायचं या ईमेल आयड्रेस वर पाठवायचा आहे जेणेकरून तुमची माहिती त्यांच्यावर पोहचेल आणि तात्काळ त्यावर दुरुस्ती केली जाईल अशा बदल विहित मुक्तीला आवश्यक शुल्काचं ऑनलाईन प्राप्त झालेला अर्जाचा पडताळणीसाठी निर्णय संबंधित शाळेच्या इनमध्ये अर्ज प्राप्त झाल्यानंतर आत करून येईल विहित मुक्तीत ऑनलाईन पुनपडता अर्ज निकाल काढल्यानंतर अंतिम निकाल गुणवत्ताचे प्रश्न करण्यात येतील बघा तुमच्या काय अडचणी असेल तर तुम्हाला दहा बारा दिवस दिलेला आहे तेवढ्यात तुम्ही काय असतील त्या अडचणी तुमच्या काय करायचं त्या ठिकाणी सांगायच्या आणि त्यावरनं तुम्हाला नंतर येणारा येत्या अवकाश एक महिन्यात बरात निकाल लागेल त्यावेळी तुमचा अंतिम आणि का, काय कायमचा फायदेचा निकाल भेटेल त्यानंतर तुम्हाला काय करता येणार नाही दहा दिवसात तुम्हाला तुमच्या अडचणी या ठिकाणी पत्रांद्वारे असतील किंवा तुमच्या साईटवरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे आता कशा पद्धतीनं क्लेम करायचं हे तुम्हाला काय केलं जाईल या सांगितलं जाईल पण जर आपण जर पाहिलं तर अजून कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल वेबसाईटवरती वरती याच्या अपडेट कुठले आलेलं नाही निकालाचं त्यामुळे हे पत्र खरं आहे खोट आहे असेल खरं तर अजून ऑफिशियल वेबसाईटवरती त्यावरची असणारी लिंक म्हणा किंवा निकालाचं कुठल्याही प्रकारचं अपडेशन अजून आलेलं नाही दुपारपर्यंत येईल आल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगितली जाईल हा व्हिडिओ बघून थोड्या वेळातच जर निकाल लागला तर आपापल्या पाल्याची मार्क्स सांगा संध्याकाळी किती मेरिट लागेल आणि कुठल्या जिल्ह्याचं काय मेरिट असेल हे सांगितलं जाईल आणि त्यावरून आपला मुलगा तो स्कॉलरशिपधारक होतो आहे का नाही याची माहिती सुद्धा तुम्हाला जाईल व्हिडिओमध्ये सांगितली जाईल तर बघा अंतरिम निकाल लागतोय घेतलेल्या महिन्याचं खऱ्या अर्थानं गुणात्मक तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळणार आहे तर मग काळजी करायचं कारण नाही जे विद्यार्थी दोनशे चाळीस प्लस आहेत त्या विद्यार्थी सिलेक्शन शंभर टक्के असणाऱ्या कुठल्याही जिल्ह्यातला असो फक्त कोल्हापूर जिल्हा सोडू ग्रामीणचा असेल तर दोनशे चाळीसच्या वर असणारा प्रत्येक जिल्ह्यातला मुलगा गुणवत्ताधारक असणारच आहे जर कमी असेल तर म्हणजे याच्यापेक्षा कमी असेल या तर मेरिट कमी जास्त इकडे दोन चार मार्कांना होऊ शकतं त्यामुळे काय अडचणी असतील तर सेवन नाईन सेवन टू सिक्स एट फोर सेवन टू वन या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि काय अडचण असतील तर तुमच्या शेअर करायच्यात तर चला बाय बाय गुड बाय टेक केअर गुड बाय जय हिंद जय महाराज करवीर हो जय शिवराय